शनी मारुती मंदिरात छप्पन्न भोगांचा थरारक सोहळा. मंदिरात झालं हनुमान चालीसाचं सामूहिक पठण, शहर झालं भक्तिमय. माळीवाड्यातील प्राचीन शनी मारुती मंदिरात आज छप्पन्न भोगांचा थरारक नैवेद्य दाखवण्यात आला. दीपावलीनंतरच्या पंचमीच्या शुभमुहूर्तावर मंदिरात भाविकांची अभूतपूर्व गर्दी झाली होती. शेकडो हनुमान भक्तांच्या जय श्रीराम घोषात वातावरण मंगलमय झाले. देवस्थान ट्रस्टच्या वतीने छप्पन प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवून सामूहिक हनुमान चालीसा आणि भक्तिगीतांचा सोहळा साजरा करण्यात आला. श्रद्धेचा महासागर उसळला होता. छोट्या मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण भजन आणि प्रसादात सहभागी झाले. शेवटी पंचमंडळांच्या वतीने सर्व भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पुढील वर्षी आणखी भव्य सोहळ्याची तयारी सुरू असल्याची माहिती देवस्थानने दिली आहे. पुढील अपडेटमध्ये या कार्यक्रमातील भक्तांची भावना आणि खास क्षण दाखवले जाणार आहेत.
श्री विशाल गणपती देवस्थान ट्रस्ट व श्री वरद वीर सत्संग मंडळ आयोजित छप्पन्न भोगचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या दरवर्षीप्रमाणे शनी मारुती मंदिरामध्ये संपन्न झाला. या प्रसादाचे आपले जे भाविक आहेत यांच्या दरवर्षी जे आपले दररोज येणारे जे भाविक आहेत यांच्या मार्फत हा छप्पन्न भोगचा नैवेद्य आपल्या बजरंगबली मारुतरायाला अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे महाप्रसादाचं जे आयोजन केलेलं आहे तर ते आपले श्री ठुबे सर म्हणून जे आहेत त्यांनी आपल्या महाप्रसादाचा आयोजन केलेले आहे. तर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी या सर्वांचे वरदवीर सत्संग मंडळाचे त्याचप्रमाणे आपल्या जे महाप्रसादाचे जे दाते आहेत आणि त्याचप्रमाणे छप्पन्न भोगचं ज्यांनी नैवेद्य आपल्या मारुतरायाला चढविला तर या सर्वांचे मी माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर म्हणजे असा आपला छप्पन्न भोगचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे सुरुवात जी ती भजन संध्या पठणाने झाली आणि आपलं हनुमान चालीसा पठण करून या आरती होऊन याची सांगता करण्यात आलेली आहे. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.